144 वर्षांनी लागणारा महाकुंभ मेळा प्रयागराज या ठिकाणी होत आहे आणि कोट्यावधी लोक कुंभमेळ्यासाठी जात आहेत. तर मात्र कुंभमेळा चालू असताना वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या समोर येत आहेत, म्हणून काही जण विचार करतायत की कुंभमेळ्यामध्ये जावं का नाही जावं, नेमकं काय करावं. पण मात्र कुंभमेळ्याला का गेलं पाहिजे, कुंभमेळ्यामध्ये जाताना कोणत्या कोणत्या वस्तू सोबत नेल्या पाहिजे आणि कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे, कुंभमेळ्यामध्ये खरंच त्या ठिकाणी जेवणाची राहण्याची व्यवस्था कोणकोणत्या ठिकाणी आहे हे आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहायचं आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर नक्कीच तुमचीसुद्धा उत्सुकता कुंभमेळ्यामध्ये जाण्यासाठी उत्सुक होईल असं आपलं या ठिकाणी वाटतं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. 144 वर्षांनी लागणारा महाकुंभमेळा प्रयागराज या ठिकाणी होत आहे आणि नक्की कुंभमेळा पाहायला प्रत्येकाने गेलं पाहिजे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. कारण की 3 पिढ्यानंतर कुंभमेळा पाहण्याचा योग येतो. तसं कुंभमेळा हा 12 वर्षांनी लागतो, अर्ध कुंभ हा 6 वर्षांनी लागतो, पण मात्र हा जो असणारा महाकुंभ मेळा आहे हा 144 वर्षांनी लागतोय आणि हा योग सध्या या पिढीला आलेला आहे. त्यामुळं एकदा तरी या कुंभमेळ्यामध्ये गेलं पाहिजे आणि शाही स्नान केलं पाहिजे असं आपलं एकंदरीत वाटतं. परंतु ज्या पद्धतीनं आपण सध्या काही बातम्या समोर येताना दिसत आहेत की कुंभमेळ्यामध्ये चेंगराचेंगरी होतीये, कुंभमेळ्यामध्ये मोठी गर्दी होतीये, कुंभमेळ्यामध्ये असं होतंय, कुंभमेळ्यामध्ये तसं होतंय. कसं माहिती आहे का, काही लोक हे नाव ठेवायचं काम करतात, ते स्वतःसुद्धा त्या ठिकाणी जात नाहीत आणि दुसरं कोणी चाललं तर त्यालासुद्धा भीती दाखवण्याचं काम करतात. याचं महत्त्वाचं उदाहरण म्हणजे आपल्या गावात एखादं लग्न असलं तर त्या लग्नामध्ये चांगलं पोटभर जेवून जाणारंसुद्धा त्या जेवणाला किंवा त्या लग्नाला नाव ठेवतात, असं झालं तसं झालं. तशा पद्धतीचं हे कार्यक्रम आहे. जे कुंभमेळ्याला जात नाहीत ते स्वतः जात नाहीत आणि दुसऱ्याला जाऊ देत नाहीत, हे फक्त नाव ठेवायचं काम करतात. म्हणून कुंभमेळ्यामध्ये खरंच गर्दी मोठ्या प्रमाणात आहे का, कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे, कोणत्या कोणत्या वस्तू सोबत नेल्या पाहिजे, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं. जर आपण पाहिलं तर काही सध्या सोशल मीडियावर काही बातम्या येत आहेत की कुंभमेळ्याला जायला ट्रेन हाऊसच्या फुलेत, ट्रेनमध्ये बसायला जागा नाही, तिथं उतरल्यानंतर काही नाही. हे फक्त जी गर्दी आहे मोठ्या प्रमाणात ती शाही स्नानाच्या वेळेला होते आणि ही जी जास्त असणारी गर्दी आहे ही मात्र उत्तर प्रदेशातील म्हणजे दिल्ली असेल, वरचा जो भाग आहे या भागातून प्रयागराजकडे होणारी ती गर्दी आहे. पण मात्र जर आपण महाराष्ट्रामधून प्रयागराजला जात असो तर मात्र तुम्हाला या ठिकाणाहून चांगली जागा मिळू शकते. ट्रेननं तुम्ही अगदी व्यवस्थित प्रवास करू शकता जर तुम्ही ट्रेननं जात असाल तर. आणि जर तुम्ही गाडी घेऊन जात असाल तर नक्कीच 4-5 जणांनी मिसळून गेलं तर एकमेकांचा एकमेकांना आधार होतो आणि त्या ठिकाणी सगळं काही पाहणं होतं. पण मात्र कुंभमेळा जर जायचा असेल तर नक्कीच तुम्हाला 2-3 दिवसाचा प्लॅन करावा लागेल, कारण की एका दिवसात कुंभमेळा पाहणं होत नाही. कारण की कुंभमेळा हा 25 हेक्टरमध्ये विभागला गेलेला आहे. 50 ते 60 किलोमीटरचा जो परिसर आहे तो कुंभमेळ्यामध्ये पसरलेला आहे. मग तुमची दिवसाला जर 15 ते 20 किलोमीटर, 10 किलोमीटर चालायची तयारी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता आणि त्या ठिकाणी जात असताना तुम्हाला सोबत काही वस्तू न्यावा लागतील. सगळ्यात पहिली वस्तू आहे ती म्हणजे तुम्हाला आधार कार्ड सोबत लागेल. जिथं तुम्हाला थांबायचं आहे, जिथं राहायचं आहे तिथं तुम्हाला आधार कार्ड दाखवावं लागेल, म्हणजे तुम्ही कुठून आलात का आलात हे समजेल. सगळ्यात पहिले आधार कार्ड तुमच्यासोबत असलं पाहिजे आणि तिकडं थोडी थंडी असल्यामुळं तुमच्यासोबत एक स्वेटर किंवा मफलर असलं पाहिजे आणि तुमच्या पायामध्ये बूट असला पाहिजे. तुम्ही चप्पल घालून त्या ठिकाणी जाऊ नका, कारण की बरंच अंतर चालावा लागत असल्यामुळं त्या ठिकाणी सध्या चप्पल चांगल्यापर्यंत चालणार नाही. थोडीफार गर्दी असली चप्पल निसटून जाईल, परंतु जो पायामध्ये असणारा बूट आहे हा बंद बांधणारा असावा, म्हणजे एकदा पायात पॅक बांधला की मग तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थितपणे चालता येईल. मग आता तुम्ही जर त्या ठिकाणी गेलात, रेल्वे स्टेशनवर उतरलात तर जागोजागी कुंभमेळ्यामध्ये जाण्यासाठी त्या ठिकाणी मोठमोठे नकाशे लावलेले आहेत. तुम्हाला कोणालाही विचारायची गरज नाही, कोणाला काही पत्ता विचारायची गरज नाही. प्रत्येक ठिकाणी मोठमोठाले बोर्ड लावलेले आहेत आणि त्या बोर्डवर सगळं काही ठळक अक्षरामध्ये लिहिलेलं आहे. जिकडं रस्ता आहे तिकडं बाणसुद्धा दाखवलं आहे की इकडे इकडे जायचं आहे म्हणून. मग आता तुम्ही कुंभमेळ्याच्या दिशेने निघालात तर सगळ्यात अगोदर तुम्हाला प्रश्न पडेल की तिथं गेल्यानंतर नेमकं राहायचं कुठं. तर या कुंभमेळ्यामध्ये जे मोठमोठे महंत, संत, साधू जे आहेत यांचे त्या ठिकाणी मोठमोठाले आश्रम त्यांनी उभं केलेले आहेत आणि या आश्रमामध्ये ते त्या राज्यातील भाविक भक्तांसाठी त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्थासुद्धा केलेली आहे आणि त्या ठिकाणी मोठं अन्नदानसुद्धा मोफतमध्ये दिलं जातं. जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र स्वामी आहेत, बाबा रामदेव आहेत, यांच्यासारखे मोठमोठे अजून जे संत महंत स्वामी आहेत यांचे आश्रम त्या ठिकाणी आहेत. RR Shri Shri Ravishankar आहेत, यांचेसुद्धा आश्रम त्या ठिकाणी आहेत. अशा बऱ्याच साधू संतांचे आश्रम असल्यामुळं त्या ठिकाणी राहण्याची एकदम उत्तम व्यवस्था होऊ शकते. फक्त मात्र तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही त्यांचे भक्त असल्याची ओळख द्यावा लागेल, स्वतःचा आधार कार्ड स्वतःसोबत ठेवावं लागेल. त्या ठिकाणी राहण्याची खाण्याची व्यवस्था एकदम फ्रीमध्ये आहे, मोफत आहे, कारण की त्या ठिकाणी अनेक लोक हे अन्नदान करण्यासाठी स्वतःहून पुढं येत आहेत. जे पायी चालणारे भाविक भक्त आहेत त्यांच्यासाठी सुद्धा बिसलरीच्या बॉटल वाटपाचं काम, कोणी चहा वाटपाचं काम, कोणी नाश्ता वाटपाचं काम, म्हणजे ज्या पद्धतीनं आपण पंढरपूरच्या वारीमध्ये जातो त्या पद्धतीनं तिथंसुद्धा वाटप करणारे, अन्नदान करणारे भाविक मोठ्या प्रमाणात आहेत आणि ते अन्नदान करत आहेत. पण मात्र काही काही लोकांना सवय असते की भूक नसली तरी घ्यायचं आणि कुठं टाकायचं, कुठं काही फेकून द्यायचं, त्याच्यामुळे सुद्धा परिसर अस्वच्छ होत आहे. का? कारण की लोकच व्यवस्थित काळजी घेत नसल्यामुळं. जर आपण योग्य काळजी घेतली तर त्या ठिकाणी स्वच्छतासुद्धा राहील, खाण्यापिण्याची चहा पाण्याची व्यवस्था आहे, राहण्याची सुद्धा व्यवस्था आहे. मग काही जण म्हणतात की कुंभमेळ्यामध्ये एवढी गर्दी वाढली आहे, पण मात्र सुरक्षा व्यवस्था त्या ठिकाणी कडेकोटपणे ठेवलेली आहे. इथून पुढे अशी घटना होणार नाही याची सुद्धा दक्षता घेण्यात आलेली आहे. बरेच जण म्हणतात की कुंभमेळ्यामध्ये गेलं तर माणूस हरवतो, कुंभमेळ्यामध्ये हरवण्याची सुद्धा मोठ्या प्रमाणात भीती आहे. नाही तर आपण पिक्चरमध्ये याच्यामध्ये डायलॉग ऐकलेले आहेत की कुंभ के मेले में खो गया, 12 साल बाद मिल गया. आता इथून पुढं असं काहीही होणार नाही, कारण की कुंभमेळ्यामध्ये योगी सरकारनं अशी एक टेक्नॉलॉजी समोर आणली आहे, त्याला AI technology म्हणतात. त्या ठिकाणी जर कोणताही व्यक्ती कोणीही लहान मुलगा असो कोणीही असो, तो जर कुंभमेळ्यामध्ये हरवला तर त्या पोलिसांकडे एक ॲप आहे, त्या ॲपच्या माध्यमातून त्यानं त्या व्यक्तीचा फोटो काढला तर ते AIच्या माध्यमातून त्याचा संपूर्ण आधार कार्ड, पॅन कार्डमध्ये त्याचा संपूर्ण पत्ता पोलिसांकडे येणार आहे, त्यांच्या घरच्यांचा मोबाईल नंबरसुद्धा येणार आहे. त्याच्यामुळं कोणी हरपण, कोणी सापडणार नाही, या गोष्टी आता तिथं होणार नाहीत, अशी दक्षता त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. त्यामुळं कुंभमेळ्याला जात असताना लोक काय सांगतात, निगेटिव्ह गोष्टी सांगतात, या गोष्टीचा विचार न करता जर आपल्या मनामध्ये शाही स्नान करण्याचं किंवा कुंभमेळ्याला भेट देण्याचं 144 वर्षांनी येणारा जो योग आहे तो योग आपल्याला आपल्या डोळ्यांनी पाहायचा असेल तर नक्की प्रयागराज कुंभमेळा या ठिकाणी गेलं पाहिजे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं, कारण की हे एक मोठं योग आहे असं सुद्धा सांगितलं जातं. आता ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.